बस. राम राम मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आज एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललेलो आता पियुष थोपटे यांचा पिस्टन पळवाय. पियुष थोपटे बघा आता कसं चाललेलं आहेत मोर. पियुष थोपटे यांचं कार्यकर्ते म्हणजे वेद थोपटे. तुम्ही पाहू शकता वेद थोपटे कसे नक्की खातात. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे शिडाकडे.
कुत्र.
तर जाता जाता आम्हाला काळ्या कुत्र्याचं दर्शन झालं बघा.
चक्कर ये रे तू. हळू चाल जरा.
तर जाता जाता बघा ह्यो गाडीत होतोय. शुभम थोपटे पाहू शकता कसं मटण घेतात, कारण की उद्यापासून श्रावण चालू होणार होता. शुभम थोपटे घ्या. पियुषा काय फोन मध्ये करत होता तेच काय कळायला. त्याच्या का कॅमेरा गेला की तोंडच फिरत होता.
कॉलर वर करून चल चल नको.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे पिस्टनला पळवाय.
लोखंडाच्या झाडाचं काय झालं?
तर मित्रांनो, पुढून बैलगाडा क्षेत्रातील कार्यकर्ते धीरज थोपटे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय.
ते बैल घेतला ना कुठे विचारतो तुम्ही बघू दे की आम्हाला पण.
भाऊ कुठं चालला? कुठं चाललाय? कुठं चाललाय? राहणार होय. सकाळच्या बारी येडा मारायला चालला काय?
काय करतो?
होय, घरी बसायचं भाऊ, सकाळच्या बारीक बायचं घरी बसायचं.
काहीतरी केलं पाहिजे ना. हा? घरी बसून काय करतो लगा, पाऊस पाणी पडतोय.
होय, काय राहणार मग?
हा? रानात चाललोय आपण चक्कर टाकायला.
होय, बरं या चक्कर टाकून.
हा.
हा
तुम्ही कसं असं सारखं बोंबलत फिरत.
ना, या तुम्ही रानात ना, या रानात ना.
हा? तिथं तर काय
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पिस्टनच्या शिडाव. तर आता मित्रांनो पिस्टनला थोड्याच वेळात सोडणार आहे. तर मिस्टरांना इथं आलं तर शिडाला कुलूप दिसलं. पियुषला म्हणलं चावी आणली का? पियुष चावी आणली का? कुठे? पियुष म्हणला वर चावी आहे कुठंतरी. पियुषला म्हणलं पटक्यात चावी काढा, आपल्याला जायचंय. पियुषने पटक्याच चावी काढाय वर उडी मारली.
उडी नाही हात घायला आहे पिस्टनची.
ए तुला उघडतंय का? मी काढू कुलूप? नाही तर सर साईडला उघडलं बाबा. तर मित्रांनो, आता चाललेला आम्ही पिस्टनला सोडाय.
ये दिल लकीर पे.
ह्यो कामगार पाहू शकताय कसा आता वेद कामगार.
ए, उडून घे, उडून घे, काम कर, गप करणे नाही झालं तो ब्लॉकच घे, तुला हाणतच चांगला.
शिवाय शिवाय.
तुझ्या आईचा तर हाणा.
दे दे, मी त्याशिवाय घेणार बघतो, तुला कळल.
नाही नाही करणे, काय पण कर झालं तसं नाही म्हणायचं मग ब्लॉक मध्ये.
वेद वेद मारुती थोपटे यांचा वेद. बस का, बस का.
हा तसं म्हण की.
तर मित्रांनो आता पिस्टनला सोडलेला आहे. पियुष तुला सुट्टाय का मी सोडाय?
सगळं पिवशा येऊन
काय कधी येत नाही गुरु सोडाय, त्याच्यामुळे सुटत नाही त्याला बघा.
पोरगं येडं झालंय फार.
तर मित्रांनो आता पिस्टनला काढलेला आहे गोट्याच्या बाहेर.
कसं दिसतंय म्हणा पिस्टन.
तर मित्रांनो कसा दिसतोय पिस्टन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
चाल पुढे.
तर मित्रांनो आता पिस्टनला चाललेला आहे, चालवलं आहे चालवण्यासाठी.
करण्या अरे
आबा चालवाय
करण्या थोडाच कर, अरे छकडीचा पण घेऊ आपण.
भाऊ आला वय रानात नाही.
करण्या अरे छकडीचा पण घेतला असता, थोडाच कर.
तर मित्रांनो आता पिस्टनला चालवण्यासाठी चालवलं आहे.
चल की चल.
तर मित्रांनो वातावरण कसं झालंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असला पाऊस पडत होता ना सकाळच्या बारी, पावसात थोपटेवाडी का थोपटेवाडी पावसात तीच काय कळत नव्हतं. ह्याने बघा पोरांनी रस्त्याच्या कडे झाड लावलं, तर झाडाच्या फांद्या तोडतोय. झाडं लावाय तर काय आला नाही.
पोरं येऊन मला हाणतील. गोडीवर टाकायचा का फेडा पिस्टनला?
वेद म्हणत होता गोडीवर फेरा टाकायचा का.
आणि ते काळेला धरून आणि गोडी एक.